नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी आपलं रोजचं डेली रुटीन शेअर करत आहे. आता गावाकडचं आपलं डेली रुटीन आहे, तर त्यामध्ये सुरुवातीला मी भाजी करत आहे आणि आज ना माणसं पण कामाला आहेत, तर थोडंसं आणि तसंच ना माझा पुतण्या म्हणजे अण्णादादा पण मदतीला आलेला आहे, तर त्याच्यासाठी साबुदाणा भिजवलेला आहे आणि आमची होणार आहे वालाच्या शेंगांची भाजी आणि पोळ्या. फक्त स्वयंपाक वगैरे आणि नंतर, कारण आज मला स्वयंपाक पहिले करायचा आहे आणि फरशी वगैरे सगळं आवरणं नंतर करायचं आहे. तर चला मग आता आपण डेली रुटीनला सुरू करूया. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला मग आता आपण डेली रुटीनला सुरुवात करूया.
तर आता ना बोरची पाईपलाईन सुरू झालेली आहे आणि विहिरीवर पण मोटर बसवली ना, तिची पण पाईपलाईन म्हणजे तसं पाईप टाकलेले होते पण ते वरवर होते, तर आता खोदून आणि मध्ये घालायचे, तर त्यासाठी माणसं आहेत आणि त्यांचे डबे पण इथे आलेले आहेत. पण ना मध्ये मध्ये चहा द्यावा लागतो ना, तर त्यामुळे ना लवकर स्वयंपाक मी आज केलेला आहे. शोषखड्डा आहे ते पण बुजवायचं आहे, त्यामुळे ना सगळी गडबडच आहे इथे आज. खूप इच्छा असूनही काही गोष्टींना मुरड घालावा लागतो. तर सुरुवातीला मी कणिक मळली. आज मला ना मस्त सरलास किचनचा व्हिडिओ करायचा होता, पण तो राहून गेलेला आहे. संक्रांत आहे, संक्रांतीचे व्हिडिओ पण करायचे आहे, पण गावाकडे सगळंच काम आणि रुटीन पण जरा वेगळं असल्यामुळे ना ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो, लाईट नसते आणि त्याच्यामुळे ना आता जाऊ द्या, ते आता रोजचंच चालूच असणार आहे. तर आता भाजी टाकून घेते. मला आज ना वालाच्या शेंगा करायच्या आहेत. आज ना आपण टू इन वन भाजी करत आहोत. तर तेल घातलेलं आहे, जिरं घातलं आणि लसूण घातलं आणि त्यानंतर ना वालाच्या शेंगा घालायच्या आहेत. शेंगा ना अशाच मला आता वाफवून घ्यायच्या आहेत सुरुवातीला. आणि जरा वेगळ्या पद्धतीची भाजी आज आपली होणार आहे वालाच्या शेंगांची. म्हणजे ना याच्यात दोन भाज्या मी एकत्र करणार आहे वेगळ्या पद्धतीने. तर पुढे बघा भाजी आपली कशी होणार आहे. शेंगा वाफवायला टाकल्या, कणिक आधीच मळून घेतलेली होती आणि म्हटलं शेंगदाणे मात्र पहिले आता भाजून घेऊया. आणि आज ना अन्नादादा असल्यामुळे ना त्याचा आहे उपवास शनिवार, तर त्याला साबुदाण्याची खिचडी पण करायची आहे. साबुदाणे सकाळीच भिजवले होते, तर शेंगदाणे म्हटलं भाजून घेऊ. आणि शेंगदाणे भाजून झाले आणि लगेचच लाईट गेली. आता शेंगदाणे म्हटलं इतका वेळ जर लाईट आली लवकर तर बरं, नाही आली तर काय करायचं, म्हटलं कांडूनच घेऊया खलबत्त्यामध्ये. आज ना शेंगदाणे थोडेसे जाड मोठेच कांडून घेऊ म्हटलं, खलबत्त्यात कांडायचे होते त्याच्यामुळे. आणि भाजी पण थोडी वेगळी म्हटलं, थोडे जाडच असलेले बरे. तर आता शेंगदाणे माझे कांडून झालेले आहे. आणि फराळाला कसं आहे ना, म्हणजे जर तुम्ही साबुदाणे करत असाल तर जास्त बारीक करून काही उपयोग नाही. तर आता माझे शेंगदाणे कांडून झालेले आहेत. गेली असल्यामुळे तुम्हाला अंधार पण दिसत आहे बघा. तर आता ह्या वालाच्या शेंगा काढून घेतल्या वाफवलेल्या आणि फोडणी देते. फोडणी देताना अगदी वेगळ्या पद्धतीची आज आपली फोडणी होणार आहे. सुरुवातीला थोड्याशा तेलात वाफवून घेतल्या, नंतर तेल घातलं आणि यामध्ये आता मला घालायचे आहेत. तेल जरा तापलं की त्यामध्ये घाल, कारण जिरं वगैरे आपलं घालून झालेलं आहे जेव्हा आपण शेंगा शिजवल्या त्याच वेळेस. ना तिखट हिरव्या मिरच्या चार पाच आणि अशा कमी तिखटाच्या तीन चार अशा घेतलेल्या आहेत. आणि त्या आता तेलामध्ये थोड्याशा वाफवून घ्यायच्या, म्हणजे शिजवून घ्यायच्या. आणि हळद घातली अशी वेगळ्या पद्धतीची म्हणजे सोबत दोन भाज्या एकत्र करून मस्त अशी होणार आहे. तर आता ह्या थोड्याशा तेलामध्ये तळून घेतल्या आणि त्यात ना वालाच्या शेंगा घातल्या, पाणी घातलं लागेल तसं हळद घातली आणि थोडीशी उकळी येईस्तोवर ना मग म्हटलं, आणि मीठ पण घातलं, कारण शेंगा शिजताना अगदी थोडंसं मीठ घातलेलं होतं. उकळी आल्यावर ना दाण्याचं कूट घातलं, म्हणजे ना टू इन वन भाजी माझी इथे झालेली आहे. म्हणजे वालाच्या शेंगा पण झालेल्या आहे, थोड्याशा होत्या म्हणून, आणि मिरच्या घातल्या, शेंगदाणे लावून मिरच्या करतो ना त्या पद्धतीने झालेल्या आहेत. भाजी तिकडे वाफते ना तोपर्यंत म्हटलं पोळ्या करून घेऊ. आता भाजी वाफते तोपर्यंत कणिक थोडीशी व्यवस्थित करून घेतली. कणिक आधी मळली ना छानशी मऊसूद होते आणि पोळ्या पण खूप छान मऊ होतात. तर आता आतमध्ये तेल लावून घडीची पोळी जशी करतो ना आपण त्याप्रमाणे करायची आहे. मी माझा व्हिडिओंचं शूट स्वतःच करत असते, इकडून तिकडे ट्रायपॉड करावा लागतो. ट्रायपॉड थोडासा तुटलेला आहे, त्याचा एक पाय, तर त्याला ॲडजस्ट करावं लागतं आणि त्यामुळे ना सगळं बघावं लागतं, तिघीकडे लक्ष ठेवावं लागतं. आणि पोळ्या बघा अशा मस्त झालेल्या आहेत बघा आपल्या. म्हणजे ना मी कॅमेऱ्यात पण बघत असते मोबाईल लावून की शूट व्यवस्थित होतं आहे की नाही, आणि इकडे आपलं स्वयंपाक पण कसा होईल, कारण ना दोघी तिघीकडे लक्ष देणं खूप तारेवरची कसरत असते. असो पण मला आवडतं, आवड असेल तिथे सवड नक्कीच निघत असते. तर अशा मस्त अशा मौसूद पोळ्या आता करून झालेल्या आहेत. आणि मला ना अशामध्ये तेल लावून पोळ्या आवडतात, वरून तेल लावलेलं एवढं नाही आवडत, पण आतमध्ये पोळी करताना तेल लावायचं म्हणजे ते तेल ना बाधत नाही आणि त्या तेलाचा त्रास पण नाही होत. मग आता इथे माझ्या सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहेत. मी तर मग अशी म्हटले की तेल वरून नाही लावत, शक्यतो नाही लावत, कधी कधी ना निखिलला आवडतं म्हणून लावते मी, निखिल असला की, पण आम्ही या दोघं असलो ना तर तेल शक्यतो मी लावत नाही. वरून जे तेल लावतो ना आपण त्याच्याने ते तेलाचा थोडासा म्हणजे ते तळल्यासारखं होऊन जातं.
तर पोळी भाजी आपली आता करून झालेली आहे. आणि आज ना मी स्वयंपाक आधी करून घेतला आणि नंतर म्हटलं बाकीची कामं करायची आहे, चहा पाण्याची भांडी पडलेली आहेत, तसंच फरशी वगैरे पण आवरायची आहे. आणि नंतर मग ना अन्नादादाचा गरमागरम फराळ करणार आहे, म्हणजे साबुदाणे परतवणार आहे.
रोजची सवय असेल ना ती अजिबात सुटत नाही. तर आता बघा स्वयंपाक झाल्यानंतर ना झाडू मारून घेतला, तसा सकाळी एकदा झाडू मारून होतोच उठल्यानंतर, मग झाडू मारून लगेच ना फरशी करून घेतली, म्हणजे मग ना दिवसभराची अशी शांतता वाटते मनाला, फरशी पण स्वच्छ राहते. आणि आता लगेचच झाडू फरशी झाल्यानंतर ना गबरूचं जेवण देते, कारण गबरूला ना साडेदहा पावणे अकरापर्यंत जेवण द्यावं लागतं. तर गबरूच्या आज मस्त पोळ्या होत्या आणि दही होतं, दही आणि पोळीचा काला केला आणि त्याला द्यायला, म्हणजे कसं तो काही येत नाही लगेच असा, पण ना त्याच्या टायमाला मी देऊन देते, म्हणजे त्याला यायची वेळ पण नाही.
गबरू जेवायला चल, जेवायला चल.
प्यायचं तांब्या तिथं भरून ठेवशील ना खुर्चीवर.
इथे काहीतरी भरून ठेवू का ते भांड मोठं?
कोणतं भांडं?
गबरूचं जेवण झाल्यानंतर लगेचच ना द म्हणजे त्याला जेवण दिलं आणि धुणं धुवून घेतलं आणि थोडे चहा पाण्याचे भांडी होते, स्वयंपाकाची होती तेवढी घासून घेतली. आता तुम्हाला कामांचा आवाज येतच असेल, खूप कामं सुरू आहेत. साबुदाणे छान असे भिजवून द्यायचे तीन चार तास आणि नंतर ना ह्या मिरच्या रात्रभर जर भिजवले ना खूप छान होतात. पण पण आता ना काल मला काही लक्षात नव्हतं, मग मी सकाळी भिजवले, चार तासात मस्त छान भिजून झाले. ह्या मिर मिरच्या आहेत ना ज्या जरा फिक्या आहेत त्यात थोडं मीठ घातलं आणि शेंगदाण्याचं कूट घातलं. म्हणजे साईडला ह्या मिरच्या करेल, जशी मी वालाच्या शेंगांची भाजी केली तशीच साईडला ह्या हिरव्या मिरच्या पण तळल्या जातील. त्याच तेलामध्ये आता दोन पळी तेल घातलं पॅनमध्ये आणि सर्व मिरच्या अशा लावून घेतल्या. एक एका बाजूला थोडीशी एक बाजू मस्त अशी करून घ्यायची, म्हणजे थोडीशी परतवून घ्यायची, तिला एकदा बाजूला होऊ द्यायचं आणि नंतर परतवायचं. आणि ते तेल आता बघा एका साईडला आलेलं आहे, उतार आहे त्या बाजूला, असं फिरवत फिरवत. आणि नंतर हे बटाटे थोडं मीठ घाल लावलं बटाट्याच्या कापाला आणि ते शिजत घातले. आणि साईडला थोड्या तिखटाच्या मिरच्या आहेत ना, म्हणजे फराळ पण व्यवस्थित लागला पाहिजे. बटाटा थोडा परतवून घेतला आणि मिरच्या यांची मात्र एक बाजू व्यवस्थित होऊ दिली आणि दुसरी बाजू पण शिजू दिली. म्हणजे थोडे जाड असतं ना याची स्किन, तर त्याच्यामुळे. तर म्हणजे फराळ करताना अशा पद्धतीचा फराळ जर आवडत असेल ना तुम्हाला नक्की करा. दोन बटाटे घेतलेले आहेत आणि साबुदाणे आम्हालाही सग सगळ्यांना थोडे थोडे आवडतात, त्यामुळे थोडे जास्तच केले. आणि जर सोबत सगळे जर बसू कामाला असलेले माणसं वगैरे तर म्हटलं मग थोडं थोडं त्यांना पण देऊ एक एक घास. तर आता बघा छान असं वाफवून घेतलं अगदी एक ते दीड मिनटामध्ये. शकता सगळे जिन्नस मस्त असे शिजून झालेले आहेत आणि मिरच्यांमध्ये दाण्याचं कूट भरल्यामुळे त्या खूप चवीच्या लागतात. आता स साबुदाणे घातले, थोडं परतवलं आणि जेवढी वाटी भरून साबुदाणा होता ना तर त्याच्या अर्धी वाटी मी दाण्याचं कूट घेतलं, म्हणजे भिजलेला साबुदाणा. मस्त असं चव होते, खिचडी खूप छान होते आणि मोकळी मोकळी पण होते असा केला तर. आणि चवीपुरतं मीठ घातलं, म्हणजे आधी आपण बटाट्यांना पण टाकलेलं आहे, मिरचीत पण घातलेलं आहे. मिडियम फ्लेमवर ना मस्त अशी पाच मिनिट चांगली परतवून घ्यायची, म्हणजे ना साबुदाणा सगळा असा व्यवस्थित शिजून होतो. अशी साबुदाणा खिचडी झालेली आहे. तुम्ही कशी करतात कमेंट करून नक्की कळवा आणि माझी कशी झाली, तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. जेवण वगैरे करून घेतले आणि सर्व आवरून झालेलं आहे. बाहेर कामाचा खूप आवाज येत आहे, म्हणजे अजून आपलं रिनोव्हेटचं काम चालूच आहे.
सकाळपासूनचा आजचा व्लॉग मी आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे आणि आता आमची जेवण वगैरे झाले, सगळं काम पण आवरून झालेलं आहे. तर आता हा आजचा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.